आपल्या मातीचे भूषण अंबाजोगाई दर्शन न्यूज चॅनलच्या वर्धापन दिनानिमित्त आदर्श मैत्री फाउंडेशन महाराष्ट्र राज्य बीड जिल्हाध्यक्ष श्रीकृष्ण उर्फ पप्पू बाहेती तसेच मराठवाडा नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित तालुका अंबाजोगाईचे अध्यक्ष श्री भास्कर भिसे व सर्व संचालक मंडळ यांच्या सौजन्याने सर्वांसाठी गौरी महालक्ष्मी आरास देखावा व पारंपरिक उखाणा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेला उदंड प्रतिसाद मिळाला असून या स्पर्धेत सौ स्नेहा रमेश कुलकर्णी, मांजरा कॉलनी, अंबाजोगाई यांनी सहभाग घेतला असून दर्शकांनी जनता परीक्षण करून लाईक, कमेंट, शेअर व चॅनल सबस्क्राईब करून आपण यांना बक्षीस मिळवण्यास मदत करू शकता. त्यासाठी स्पर्धेचा व्हिडिओ आपणापर्यंत पाठवला आहे. आपण सहकार्य केले तर सौ स्नेहा रमेश कुलकर्णी यांचा गौरी महालक्ष्मी आरास देखावा व पारंपरिक उखाणा स्पर्धेत टॉप 10मध्ये येऊ शकते. अंबाजोगाई दर्शन बातम्यांसाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
नमस्कार, मी स्नेहा रमेश कुलकर्णी. गौरी आरास देखाव्यानिमित्त मी उखाणा घेत आहे. कोल्हापूरची महालक्ष्मी, तुळजापूरची भवानी, माहूरची रेणुका, अंबाजोगाईची योगेश्वरी माते, वंदन करते तुला. रमेशरावांचं नाव घेते, अखंड सौभाग्य दे मला. धन्यवाद.